एक मोठी बातमी उत्तराखंडमधून. उत्तराखंडच्या हरिद्वारमधील एसडीआरएफच्या जवानाचा थरारक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. गंगा नदीमध्ये एक भाविक वाहून जात होता. या भाविकाला वाचवण्यासाठी जवानानं स्वतःच्या प्राणांची चिंता न करता चक्क नदीत उडी मारली. तसंच वाहून जाणाऱ्या भाविकाचा पाठलाग करत या जवानानं त्याला वाचवलेलं आहे. एसडीआरएफच्या जवानाच्या या साहसी धाडसाबद्दल त्याचं सर्वत्रच कौतुक होतंय. एसडीआरएफचे जवान हे अशा आपत्कालीन प्रसंगांसाठी प्रशिक्षित असतात, त्यामुळे इतरांनी असं धाडस करू नये असं आवाहन आम्ही साम टीव्हीच्या वतीनं तुम्हाला करतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.